सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
युवा शक्तीचा भाजपमध्ये मोठा प्रवेश. जत तालुक्यातील युवा उद्योजक राजाराम शंकर चमकेरी यांनी आपल्या शेकडो उत्साही कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश करून तालुक्याच्या राजकीय पटावर नवीन समीकरणाची बीजे रोवली आहेत. हा भव्य प्रवेश सोहळा महाराष्ट्राचे माजी मंत्री व भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात पार पडला. Doctor Arali nursing college, Vijapur road, Jat, शुक्रवार 28 नोव्हेंबर 2025 सकाळी 8 वाजता. कार्यक्रमाची ठळक वैशिष्ट्ये. युवा शक्तीचा जोशपूर्ण सहभाग. प्रवेश सोहळ्यात शेकडो युवकांनी उपस्थित राहून परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण केले. चमकेरी यांच्या नेतृत्वाखाली आलेली ही मोठी युवा टीम भाजपच्या संघटनात्मक बळकटीस चालना देणारे असल्याचे दिसून आले. भाजपच्या स्थानिक संघटनाला नवा आयाम. या प्रवेशामुळे जत तालुक्यातील भाजपची शक्ती वाढणार असून आगामी राजकीय समीकरणांवर याचा प्रभाव पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चंद्रकांत दादा पाटील यांचे मार्गदर्शन. सोहळ्यात उपस्थित राहून चंद्रकांत दादा पाटील यांनी नव्या कार्यकर्त्यांचे मार्गदर्शन केले. पक्षाच्या कार्यपद्धतीसह आगामी काळातील संघटनात्मक जबाबदाऱ्या स्पष्ट केल्या. स्थानिक प्रतिष्ठितांचा उत्सुक सहभाग. कार्यक्रमात विविध सामाजिक व व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती अपेक्षित असल्याने प्रवेश सोहळा अधिक गाजला. जत राजकारणात नवे समीकरण. चमकेरी यांच्या प्रवेशामुळे जत तालुक्यातील राजकीय वातावरणात नवीन चर्चा रंगल्या असून भाजपला तालुक्यात बळकटी देण्यात हा प्रवेश महत्त्वाचा टप्पा ठरत आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय राजकीय समीकरणे बदलू शकतो, असा तज्ज्ञांचा अंदाज आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.